काय करायचं, अशा लास्टच्या 2 चपात्या राहिलेल्या, आता अशा लाटून ठेवल्यात. आता याला घेऊनच मग. हॅलो, गुड मॉर्निंग, कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, छान सकाळ झालेले आहे, वाजले फटाफट 10:30 वाजले आणि आज मी साडी वेअर केलेले आहे. मला जाऊ दे चला, आज मंगळवारसुद्धा आहे आणि उद्या चंपाषष्ठी आहे. तर आमच्या कुलदैवत असल्यामुळं ते उद्या करायचं आहे, बघूया ते तुम्हाला दाखवेल मी. जास्त काय नाही, आता खंडोबाचं कसं चालू झालं आहे सगळं, ते जत्रामध्ये जत्रा वगैरे अशी कुठं जेजुरीला. तर आता ना रात्री ना अशी एक अजून एक घूस दिसली हॉलमध्ये, ती तिकडं शूजचा रॅक आहे ना तिथं होती. तर यांनी तिला दरवाजा उघडा ठेवला आणि बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले आम्ही, पण ती सोफा बेडच्या खाली जाऊन लपली. तर लपली तर तिला अशी थोडी झालेली अर्धमेळ, मग यांनी औषध टाकले ना, तर त्यांना वाटलं मरेल, तर काय माहिती तशीच ठेवलेली, दरवाजा वगैरे आम्ही बंद केलेला. आणि मग 4:30 वाजता भाऊ आले तेव्हाचं काय माहिती नाही मला, काय त्यांनी फेकली का हाय का गेली काही माहिती नाही. गौरांश कपडे घालायचे, इथं आलायस तू कसा, जा लवकर. नित्यांश पण उठलाय, गौरांश सुद्धा उठला, आंघोळ झाले त्याची. आता त्याला मस्त नाश्त्याला जाम चपाती देते, चपातीला बटर आणि मस्त जाम लावते आणि डाळ भात करते. आज काय भाजी दुसरी करत नाही, दुपारी आता मी ती साफ करून ठेवेल. जी भाजी आणले मी, पालभाजी वगैरे, पालभाजी नाही काय म्हणतात त्याला, पापडी वगैरे आणले, मिक्स भाजी मटर वगैरे, तर ती मी साफ करून ठेवणार आहे, म्हणजे टेन्शन नाही. संध्याकाळी बनवायला डायरेक्ट संध्याकाळी मी काहीतरी भाजी बनवेल. आता मी फक्त तिखट डाळ आणि भात बनवते, बाकी काय नाही बनवत. याला खिमटीसुद्धा बनवायची, मशीन लावलं एकाकडं आणि झालं आहे झाडू वगैरे मारून. लादी तर मी कालच पुसलेली, तर झाडू वगैरे मारून झालेलं आहे, सगळं झालं आहे. फक्त आता यांचंच दोघांचं बाकी. आता जरा थोडं फ्रीजवरचा जो पेपर आहे तो बदली करायचा विचार केला आहे मी, पटकन होत होतं, त्याला टाईम नाही लागत त्याच्यामुळं. आणि मध्ये मध्ये मी गरम पाणी पिते, मध्ये मध्ये म्हणजे पिते मी गरम पाणीच, मध्ये मध्येच नाही. गौराजला किती सांगा तो ऐकतच नाही. ए घे ना, सगळं आवरून झालंय, फक्त आता जेवणाचंच बाकी आहे. पटापट करते कारण 12 वाजता याला भरवायलाच लागेल, शाळेत देऊन काय फायदा नाही. डाळ भात वगैरे असं काय तो नीट खातच नाही. हे घे.
हे कुठला हात आहे बघ.
बी शिकडी.
तर आता मी पटापट डाळ भात बनवून घेते आणि आलूवडी तर आहे गणित त्याच्या पाणी ठेवलं तर आंघोळ, तर ते आंघोळ करून घेते. धर रे.
थाडम तोडा तोड जीप्यामध्ये जीप.
धर, चल.
तोंडामध्ये जीप.
चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा. चला, वाजलेत 1. गौरांश गेला स्कूलला 12:45 वाजता. सगळं तयारी केलं, डाळ भात बनवली आणि त्याला भरवलंसुद्धा आणि शिरा दिला आहे आणि आलूवडी बनवलेली. तर तो बोलतो मला आलूवडी पण दे. खाल्लेसुद्धा आणि नेलेसुद्धा. शिरा असं काहीतरी वेगळंच देते डब्याला थोडंसं, कारण असं दिलं आणि भरवून नाही पाठवलं, असंच पाठवलं ना मग काय खात नाही असं होतं. त्याच्यामुळं भरवूनच पाठवलं. ते बघा त्याचा आवाज आला. आता मी जेवण घेते पटापट. तर चला चला, आता वाजले 4, 4 वाजता सुरुवात करते मी जेवण बिवण बनवायला. तेव्हा कुठं माझं पटापट होतं आहे काम, नाहीतर मग 4 वाजता सुरुवात नाही केली तर मग सगळं लेट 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 होत जातं. त्याच्यामुळं मग लवकरच सुरुवात करते, थोडंसं बसायलासुद्धा भेटतं मग. आता चहा ठेवणार एका साईडला, एका साईडला चपात्यांचं पीठ मळणार, कारण भाकरीचं पीठ नाही आहे. दळण पण द्यायचं, गहू आणले मी काल, तर तांदळाचं पण द्यायचं आहे. तांदूळ आता आणायला जाणार आहेत भाऊ, बघते काय करतात. आणि माझं गोंडं उठलं आहे, त्याला गोंड्याला मी इकडं घेऊन आले देवांच्या रूममध्ये, म्हणजे किचनमधून. तिथं नको ना खाली टाकायला, सारखं ते काय काय चाटत बसतो म्हणून. हो हो, नुसतं पेट टम्म भरलं त्याचं. आणि आता बाय बाय शन्ना. हे बघ, हे कसे लावले, हे बघ, खाली करू का? त्याच्यावर नाही एवढं खेळतो, थोडाफार खेळला तर खेळतो. आता याचं गव्हाचं दळण भरले मी, तर ते गव्हाचं दळण द्यायचं आहे. चपात्या करून घेणार आहे आता मी. डाळ आहे थोडीशी, मी डाळ भातच बनवलं आहे दुपारी, जसं माहिती आहे. आता मिक्स भाजी बनवणार आहे. तर चला, मिक्स भाजी चपाती. मला तांदळाची भाकरी बनवेल मी, कारण हे खाऊन मला चपाती नाही आवडत जास्त. चपाती खाऊन कंटाळा आला. पहिलं तर पाणी पिते, माझं आता घसा सुकायला लागलं. आता रोजचं माझं हेच थोडंफार रुटीन असते, म्हणजे काय आहे. आता उद्या येतील आई बाबा. तर मग अशीच फोन केलेला आईने की किती वाजते, 3-4पर्यंत येतील ते लोक, लवकर निघणार बोलतात, पण लवकर निघणार बोलतात तर लेट होतंच निघता निघता. तर उद्या चंपाषष्ठी आहे, तसं बोलले की ते हे पण करायचे, वांग्याचं भरीत वगैरे असते बनवायचं चंपाषष्ठीला.
तर त्यासाठी वांग पण आणायचं आहे. तर आता मी पहिला हे करून घेते, बघू हे काय बोलतात. संध्याकाळी मला मुकुट आणायला सुद्धा जायचं आहे. मुकुटचं कसं काय बघायचं आहे. उद्या संध्याकाळचं तर टाईम भेटणार नाही, यांना पण टाईम नाही मला वाटतं, म्हणून मग उद्याचं नको, आजच काय बोलतात मी बोलले आहे ना तिकडनं घेऊन या दादरवरून, तर बोलतात नको PMTतनं आणू, बघूया, नाही तर मग इथूनच आणेल मी. फळं वगैरे आणायचे आहेत, फळं आणि मुकुट. आणि यावेळेस ना असा विचार केला आहे की जे हार आपल्या गळ्यातलं आहे ना ते मी माझं मी मस्त घालेन. आणि कपडे घ्यायचे आहेत देवीला, अशी साडी. पण पटकन चहा ठेवते. आता हे आल्यावर काय बोलतात त्याच्यावर आहे. आणि आल्यावर तर ते जातील पहिला जिमला, पहिला त्याला गौरांशला घेऊन येतील आणि मग जिमला जातील, मग येतील 7 वाजता, मग जेवतील, मग कसं काय ते. कारण आणि आज नाही भेटणार मग त्याला, गेलं तर मग टेन्शन न्यायला लागेल, एवढ्या रात्री कुठं त्याला घेऊन जायचं आणि गौरांशला एकट्याला सोडायचं. त्याच्यापेक्षा मला असं वाटतं मी इथूनच घेऊन येईल. चला चहा बनवते. काय करायचं, अशा लाटच्या 2 चपात्या राहिलेल्या आता अशा लाटून ठेवल्यात. आता याला घेऊनच मग भाजायला लागतील, 2 आहेत त्या. वरच तिथं पाळण्यात ठेवलेला मी तिथं तरी म्याव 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 करते. तू पकडतोय, तू पकडतोय, तू पकडतोय, कसा वरडते, असा कसा ब्ल्यू आला रे. आता हे फटाफट करते आणि याला झोपवते ना. केवढा गरम व्हायला लागला घरी बाबा, थंडी वाटतं. चला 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 बघूया झोल्यामध्ये काय काय आणलं. अरे वा, कितीला दिलं हे फुलं? हो गुच्छच घेऊन आले डायरेक्ट. एवढं कितीला दिले असे?
टोटल 600 रुपये तिथे.
हे कितीला भेटलं?
50 50.
पुरं 50 रुपये.
फुलं ना?
हां, पण एवढी आणायची गरज काय होती?
हा. मला असं वाटलं चापा 120 रुपये.
अरे कमळाची
हं? कमळाची 50.
आणि निळं कमळ कशाला आणलं? पिवळं गुलाबी आणायचं.
कुठं निळं?
हे वाला.
नाही चालतं. देवबाप्पा आपल्याला बोलतो की मजे करा तुम्ही पण राहा, मी पण राहतो.
हां, यांना काय पण बोला, ते देवाचं नाव घेऊन आपल्याला बनवतातच.
देवबाप्पाचं नाव घेऊन स्वतःच्या मनातलं सांगून टाकतात.
देव बाबा बोला तू खुश तर मी खुश.
हा, अजून काय बोलतो देवबाप्पा?
देव बाबाला पोटभर खा, सुखी राहा.
हा, अजून?
अजून बायकोला सतवू नको, पोरांना सतवू नको.
अरे!
त्यांनी तुला सतवलं तर तू निघून जा आणि मजा करून परत घरी रिटर्न या.
अरे वा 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 वा.
असं बोलतो. त्याला असं ताडी बिडी पी, मजेत राहा.
हा, मस्त. आता हे फुलं घेऊन आले
तुझ्यासाठी.
अरे बाबा, माझ्यासाठी आणणार आहे.
असा गुडघ्यावर बसून देव तुला.
एक कधी गुलाब दिला नाही मला.
हा,
हा, आणि माझ्यासाठी बोलतात काय?
तुला एक गुलाब दिला नाही कधीच. त्या दिवशी मी अख्खा गट्टा आणला होता 3 वर्ष आधी गुलाबाचा, माझ्या लक्षात आहे.
हो हो हो, आहे का? चला ठेवू दे.
कासोडी
चला तर नवऱ्यासाठी बघा आलूवडी, पापड हे तळलं, ही भाकरी बनवली त्याच्यासाठी, चपाती नको होती त्यांना म्हणून करून ठेवलंय. आणि इकडं माझी मिक्स भाजीसुद्धा रेडी आहे. चलो, आलेले आहेत आमचे नवरा आणि माझं बाळ झोपलं. कसं झोपतो असं वाकडं तिकडं व्हायला. आणि मग काय रिॲक्शन आहे तुमची?
कशाबद्दल?
कशाबद्दल? अरे एवढं तळून मळून ठेवलंय.
हा, एक नंबर जाळून बिळून ठेवलं, जाळून बिळून बी ठेवलं.
बंद करा, बंद करा गॅस.
हे बघा, हे कसा सेम कलरचा दिल बघा. हा? काय?
हे बघा यांच्यासारखा. हा, नवऱ्याला तीळ तळलंय.
बघ कलर कसं शाईन बघ, शाईन बघ, चेहऱ्याची शाईन बघ.
हो बाबा,
पापडाची उलट चेहरा चमकतो पण पापड कमी. हा बघ, चिकना मॉडेल बोलतात ते आपणच.
तर बघा
चिकना मॉडेल तो बोलतो, मी पण आहे.
त्याला बघा गौरांश. तर इथं आलेले मी भाजी घ्यायला आणि हे बघा मस्त 10 10 रुपयाला एक गाजर होते, जे भाजीमध्ये टाकतात ते, आणि दुसरे पण घेतले मी गाजर, कारण गौरांशला डब्याला मला बोलला की हलवा पाहिजे मला, गाजराचा हलवा, म्हणून मग त्यासाठी गाजर घेतले. आणि उद्यासाठी वांगा पाहिजे होतं, म्हणजे वांग्याचं भरीत आणि ज्वारीची भाकरी अशी नैवेद्य दाखवतात उद्या चंपाषष्ठी असल्यामुळं, तर म्हणून मग ते घेतलं. आणि पुढचं काय व्लॉग शूट केलं नाही. आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.